लोणावळा नगरपरिषद कार्यालयासमोर माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. लोणावळा नगरपरिषद प्रशासनाच्या निष्क्रिय व अनागोंदी कारभाराविरोधात माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव यांनी लोणावळा नगरपरिषद कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा लोणावळा नगरपरिषद शासनाला दिला आहे. लोणावळा नगरपरिषदेमध्ये मागील साडेतीन चार वर्षापासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. मागील चार ते सहा महिन्यांपासून वारंवार विविध सामाजिक विकास कामांसाठी बाळासाहेब जाधव प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे. मात्र कोणतेही कोणताही अधिकारी दखल न घेत असल्याने बाळासाहेब जाधव यांनी हे टोकाचे पाऊल उचलण्याची भूमिका घेतली आहे. याविषयी बोलताना बाळासाहेब जाधव म्हणाले, लोणावळा नगरपरिषदेच्या कचरा डेपोवरील दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिक हैराण झाले आहे. कचरा डेपो परिसरातील गावांसह वलवण, तुंगारली या सर्व भागांमध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. याबाबत वारंवार माहिती देऊन अभियंता यशवंत मुंडे यांना अवगत करून देखील प्रशासन यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. शहरातील मोकाट जनावरे व विशेषतः मोकाट डुकरे यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अनेक अपघात घडत आहेत, तरी देखील प्रशासन यावर कोणताही तोडगा काढत नाही. मागील साडेतीन चार वर्षामध्ये प्रशासनाने लोणावळा शहराच्या पर्यटन विकासासाठी कोणतेही ठोस काम केले ते त्यांनी सांगावे. आरपीटीएस शेजारी एक उद्यान विकसित करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आहे. मात्र मागील चार वर्षापासून हे काम अधांतरीच राहिले आहे. राजमाची गार्डन येथील रोपवे, नांगरगाव भांगरवाडी रेल्वे उड्डाणपूल याबाबत मागील चार वर्षांमध्ये काय प्रगती झाली याबाबत प्रशासनाने उघडपणे माहिती द्यावी. मोठा गाजावाजा करत बीव्हीजी कंपनीला लोणावळा शहरातील कचरा उचलण्यासाठी का देण्यात आला? मात्र मागील चार महिन्यांमध्ये लोणावळा शहर खरंच स्वच्छ झाले का, हा प्रशासनाने आत्मपरीक्षण करण्याचा विषय ठरला आहे. या सर्व विषयांबाबत वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला. प्रत्यक्ष वस्तुस्थिती त्यांना दर्शविण्यात आली, तरी देखील त्यावर कोणताही अधिकारी कार्यवाही करत नाही. मागील पंधरा दिवसांपासून अधिकारी हे मोबाईल बंद करून ठेवत आहेत, तरीही अधिकारी वर्गाला जाग येत नाही. या संदर्भात नगर परिषदेने योग्य तो निर्णय घेऊन लोणावळा नागरिकांच्या समस्या सोडवण्यात याव्यात. आठ दिवसात लोणावळा नागरिकांना लवकरात लवकर योग्य तो निर्णय द्यावा, असे बाळासाहेब जाधव यांनी आपले मत मांडले. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.